विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्रीमती Pawal Jm, वर्ग अकरावी, विषय इतिहास. के आज आपण प्रकरण तिसरे, भारतातील ताम्रपाषाण युगीन गाव वसाहती या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. की या प्रकरणाला सुरुवात करत असताना या प्रकरणामध्ये आपण प्रमुख तीन घटकांचा विचार करणार आहोत की ज्यामध्ये पहिला घटक आहे भारतातील ताम्रपाषाण युग, दुसरा घटक आहे ताम्रपाषाण युगीन महाराष्ट्र, तिसरा घटक आहे भारतातील महापाषाण युग. की या तीन घटकाचा आपल्याला या पाठामध्ये विचार करावयाचा आहे. त्यातील पहिला घटक पहा, भारतातील ताम्रपाषाण युग. भारतातील ताम्रपाषाण युग या घटकाचा विचार करत असताना प्रास्ताविक स्वरूपामध्ये संक्षिप्त चर्चा पहा की नागरी हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास झाला आणि नागरी हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास झाल्यामुळे उत्तर हडप्पाकालीन जे लोक होते या लोकांना इतरत्र स्थलांतर करावे लागले. पहा की नागरी हडप्पा आणि उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक ज्या ज्या ठिकाणी गेले तिथे तिथे त्या स्थानिक संस्कृतीमध्ये हे लोक मिसळून गेले आणि त्या त्या ठिकाणी नवीन गाव वसाहतींच्या स्वरूपाच्या नवीन संस्कृती उदयास आल्या. उत्तर हडप्पा काळात हडप्पा नगराच्या अवशेषावर वसलेल्या ज्या वासाहती होत्या या वासाहतींची घर बांधणी, ग्राम वासाहतींची रचना यामध्ये भिन्नता जाणवते. काय भिन्नता जाणवते की नागरी हडप्पा संस्कृतीच्या काळामध्ये या रचनेमध्ये जी शिस्त होती किंवा जो सुव्यवस्थितपणा होता ती शिस्त या संस्कृतीमध्ये किंवा हडप्पा नंतरच्या काळातील जी संस्कृती आहे त्यामध्ये सापडत नाही. पहा, हडप्पा येथील यच या दफनस्थळातील मिळालेल्या अस्थिकुंभावर की हडप्पा इथं यच हे दफनस्थळ मिळालेलं आहे आणि त्यावर काही नक्षीचे नमुने सुद्धा मिळालेले आहेत. ते नमुनेही वेगवेगळ्या प्रकारचे आहेत की त्यामध्ये चंद्र, सूर्य, मासे, हरिण आणि मोर या प्रतीकाचा वापर केलेला दिसतो. की पहा, हे जे अस्थिकुंभ मिळालेलं आहे या अस्थिकुंभावर ज्या नक्षी आहेत तर या नक्षामध्ये चंद्र, सूर्य, ससे सॉरी मासे, हरिण आणि मोर या प्रतीकांचा वापर केलेला दिसतोय. तर मोराच्या पोटात मोराच्या पोटात मृताचे शरीर दाखवलेले आहे.
मृताचे शरीर दाखवलेले आहे. थोडक्यात उत्तर हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्य काहीशी वेगळी होती. उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक वैदिक आर्य असावेत असे काही पुरातत्वांचे किंवा इतिहास संशोधकांचं मत आहे. उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक हे वैदिक आर्य असावेत असं संशोधकांचं मत आहे. मात्र उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक हे नागरी हडप्पा संस्कृतीतील लोकांच्या पुढच्या पिढ्या आहेत की ते आर्य आहेत हे ठरवण्यासाठी मात्र अधिक संशोधनाची गरज आहे. तर पहा, भारतातील ताम्रपाषाण युग या घटकाचा विचार करत असताना प्रास्ताविक स्वरूपामध्ये थोडक्यात आपण याची माहिती पाहिली. आता आपण प्रत्यक्ष या ताम्रपाष भारतातील ताम्रपाषाण युग या घटकातील काही उपघटकांचा विचार करू की त्यामध्ये पहा, या ताम्रपाषाण युगामध्ये पहिलं आहे राजस्थान. राजस्थान की राजस्थानमध्ये या ताम्रपाषाणयुगीन ज्या संस्कृती आहेत हिला जे नाव दिलेलं आहे त्या मुद्द्याचा जर आपण विचार केला तर आहाड किंवा बनास संस्कृती. राजस्थानमध्ये ताम्रपाषाणयुगीन जी संस्कृती आहे तिला आहाड किंवा बनास संस्कृती म्हटलं जातं. पहा, भारतातील ताम्रपाषाण युग, भारतातील ताम्रपाषाणयुगीन संस्कृती हडप्पा संस्कृती नंतरच्या काळातील आहे. भारतातील ही ताम्रपाषाणयुगीन संस्कृती हडप्पा नंतरच्या काळातील आहे. मात्र राजस्थानच्या मेवाड प्रदेशातील आहाड किंवा बनास या नावाने ओळखली जाणारी संस्कृती ही हडप्पा संस्कृतीच्या समकालीन संस्कृती आहे. ही जी संस्कृती आहे आहाड संस्कृती किंवा ही जी संस्कृती आहे ही कधी सापडलेली आहे तर हडप्पा संस्कृतीच्या समकालीन होती. हडप्पा संस्कृतीच्या समकालीन ही होती. उदयपूर जवळचं बालाथल आणि गिलुंड ही आहाड संस्कृतीची महत्वाची स्थळे. उदयपूर जवळचं बालाथल आणि गिलुंड ही आहाड संस्कृतीची महत्वाची स्थळं. बालाथल येथील पुराव्यानुसार, बालाथल इथे जे पुरावे सापडलेले आहेत त्यानुसार ही संस्कृती इसवी सन पूर्व सुमारे चार हजार वर्ष इतकी प्राचीन. हे इसवी सन पूर्व चार हजार वर्ष इतकी प्राचीन ही आहाड किंवा बनास संस्कृती आहे. हे बालाथल इथं जे पुरावे सापडलेले आहेत या पुराव्यावरून सांगता येते. पहा, उदयपूर जवळच्या आहाड येथे तिचा प्रथम शोध लागला म्हणून तिला आहाड संस्कृती असं नाव देण्यात आलेले आहे. आहाड संस्कृती काय, तर संस्कृतीचा शोध प्रथम जे स्थळ सापडलेलं आहे त्या स्थळाचं नाव त्या संस्कृतीला दिलेलं आहे. समजा हडप्पा संस्कृतीतलं पहिलं उत्खनित स्थळ हडप्पा आहे म्हणून त्या संस्कृतीला हडप्पा संस्कृती असं नाव देण्यात आलेलं आहे. तसं उदयपूर जवळ आहाड इथं या संस्कृतीचा शोध लागला म्हणून या संस्कृतीला आहाड संस्कृती असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि हे गाव आहाड या बनास नदीच्या उपनदीवर वसलेलं आहे म्हणून तिला बनास संस्कृती असं देखील म्हटलं जातं. की आहाड या बनास नदीच्या उपनदीवर हे गाव वसलेलं असल्यामुळे तिला बनास संस्कृती असं देखील म्हटलं जातं. तर या मोठ्या प्रमाणामध्ये उत्खननामध्ये ज्या गोष्टी सापडल्या, ज्या प्राचीन वस्तू सापडल्या, ज्या प्राचीन वास्तू सापडल्या, याच्या आधारे बालाथल इथं मोठ्या प्रमाणावर मातीच्या भांड्याचे उत्पादन होत होते असं निदर्शनास येते. बालाथल येथे तयार केलेल्या ह्या ही जी मातीची भांडी आहेत या मातीच्या भांड्याचा पुरवठा आहाड संस्कृतीच्या इतर ग्रामवसाहतींना केला जात होता असंही दिसून येते. त्याचबरोबर मातीच्या भांड्यांबरोबरच मातीचे बैल, शंखाच्या वस्तू, दगडी पाती, छिन्न्या, बाणाची आगरे, तांब्याचे हत्यारे यासारख्या विपुल वस्तू मिळालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये याही वस्तू मिळालेल्या आहेत. बालाथलमधील घरांचा विचार केला तर ही जी घरे आहेत ही पक्क्या विटांची आणि दोन आडव्या दोन उभ्या विटांची रचना करून, की ज्याला इंग्लिश बॉन्ड पद्धती, की इंग्लिश बॉन्ड पद्धतीची घरे बालाथल या असणाऱ्या घरांमध्ये किंवा तिथल्या असणाऱ्या अवशेषामध्ये सापडलेली आहेत. बालाथल भोवती तटबंदी होती. बालाथल भोवती तटबंदी होती हे तेथील लोकां तेथील लोकांच्या हडप्पा संस्कृतीशी असलेल्या संबंधाचे पुरावे मानले जाते. पहा की बालाथल इथं जी तटबंदी सापडली यावरून या संस्कृतीचा हडप्पा संस्कृतीशी संस्कृतीशी संबंध होता असा हा एक सबळ पुरावा मिळतो. त्याचबरोबर राजस्थानमधलं खेत्री इथं ता तांब्याच्या खाणीमधून हे या संस्कृतीतले लोक काय करत होते, तांब मिळवत होते आणि त्या तांब्याला वितळवून तांब शुद्ध करण्याची कला किंवा ते ज्ञान हे या संस्कृतीमध्ये लोकांना होतं. पहा, हडप्पा संस्कृतीचे लोक आहाड संस्कृतीच्या लोकांकडूनच तांब्याचे आणि सॉरी तांबे आणि तांब्याच्या वस्तू आयात करत करत असावेत असे निदर्शनास येतं. की खेत्री इथं काय झालेलं आहे की तांब्याची खाण होती आणि तिथून तांबे मिळ सॉरी तांबे मिळवून तांब्याला शुद्ध करणं आणि त्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तयार करणं की या वस्तूंना हडप्पा संस्कृतीमध्ये सुद्धा मागणी होती, म्हणजे हडप्पामध्ये सुद्धा या वस्तू आयात केल्या जात होत्या. पहा, सहज जाता जाता अतिरिक्त माहिती म्हणून पहा की एखाद्या पुरातत्वीय संस्कृतीचे नाव ती जिथे प्रथम सापडली ते स्थळ किंवा प्रदेश यांच्या नावावरून दिलेले दिसते, हे आपण लक्षात घेतलेलं आहे. पहा, प्रत्येक संस्कृतीची स्वतःची वैशिष्ट्यपूर्ण भांडी असतात. ती भांडी हे संबंधित संस्कृती ओळखण्याचे प्रमुख लक्षण. आहार संस्कृतीच्या मातीच्या भांड्यामध्ये काळी आणि तांबडी भांडी महत्वाची आहे. ती चाकावर घडवलेली असतात आणि त्याच्या आतील आणि तोंडाजवळचा भाग काळा आणि उरलेला भाग तांबडा असतो. भांडे भट्टीत ठेवताना भांडे उघडे ठेवलेले असेल तर त्याचा आतला भाग काळा होतो आणि बाहेरचा भाग तांबडा होतो, किंवा भांड्याचा जो भाग भुशाने किंवा गवताने भाजलेला असतो तो काळा होतो आणि जो भाग उघडा असेल तो तांबडा होतो. तर याही पलीकडे जाऊन पुन्हा एकदा थोडक्यात की नागरी हडप्पा संस्कृतीच्या संदर्भामधली माहिती आहे. नागरी हडप्पा संस्कृतीच्या आधी नवाश्मयुगीन ग्रामवसाहती अस्तित्वात होत्या. त्यांना तांब्याच्या वस्तू बनवण्याचे ज्ञान होते. तिथली लोक जी होती यांना मातीची भांडी बनवण्याची कला होती. त्यायोगे त्यांनी आपलं तंत्रज्ञान विकसित करून व्यापारामध्ये देखील वाढ केलेली होती आणि यामधून हडप्पा नगरांची उभारणी झाली होती. हे मागील पाठामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं होतं. चाकावर मातीची भांडी घडवणे, गहू आणि बार्ली यांची शेती, तांब्याच्या वस्तू बनवणे यासारख्या गोष्टीचे ज्ञान नागरी हडप्पा आणि उत्तर हडप्पा संस्कृतीच्या लोकांना होते. आणि त्यामुळे ते तिथं जिथं जिथं गेले, ज्या स्थानिक लोकांशी ते मिळवले, सॉरी मिसळले, त्या लोकांना देखील त्यांनी ही कला दिली होती की त्याद्वारे प्रादेशिक वैशिष्ट्यानुसार विविध दर्शवणाऱ्या ज्या ग्रामवसाहतीच्या स्वरूपातील नवीन संस्कृती उदयाला आल्या त्याच संस्कृतींना ताम्रपाषाणयुगीन संस्कृती म्हटलं जातं. पहा की ताम्रपाषाणयुगीन संस्कृती म्हणजे काय, तर तांबे आणि दगड या दोहोची हत्यारे वापरणाऱ्या लोकांची संस्कृती. तांबे आणि दगड या दोहोची हत्यारं वापरणारी ही संस्कृती. या संस्कृतीमध्ये तांब्याचा वापर होत असला तरी तो काय होता, मर्यादित स्वरूपामध्ये होता. की आपण ज्या राजस्थानचा विचार करत आहोत की भारतामध्ये राजस्थान, गंगेचं खोरं, गुजरात, बिहार, बंगाल, ओडिशा, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या या ठिकाणी ताम्रपाषाणयुगीन संस्कृती सापडली आहे. पहा, तर या पाठाचा उर्वरित भाग आपण पुढील भागामध्ये पाहू.